बहुप्रतीक्षित सोलापूर ते मुंबई विमानसेवेला आजपासून सुरुवात. आजपासून सोलापूर ते मुंबई या बहुप्रतीक्षित विमानसेवेचा शुभारंभ झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या विमानसेवेचं उद्घाटन करण्यात आलं. प्रवाशांसाठी ही नवी सेवा मोठा दिलासा ठरणार आहे. सोलापूर, पुणे आणि मुंबई दरम्यान आर्थिक व पर्यटन दळणवळणात वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उड्डाण सेवांमध्ये ही नवी भर मानली जात आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूर परिसरातील औद्योगिक विकासाला गती मिळेल, पर्यटन क्षेत्राला चालना मिळून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. येत्या काळात सोलापूरला नाईट लँडिंग सुविधा आणि मोठे बोईंग विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात येतील. त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.